नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, वोटिंग कालच पार पडली, परवा काउंटिंग होईल, कुणाचं सरकार येईल हे आता कळेल. काय घोळ करतील हे काही सांगता येत नाही, हे तेवढंच खरं आहे, कारण सगळ्या यंत्रणा त्यांच्या बाजूने आहेत. पण महत्त्वाची गोष्ट, आज आपण जे बोलत आहोत तो एक वेगळा विषय आहे. यात काही जे आपले तथाकथित महान म्हणजे महाऋषीच म्हणूया आपण त्यांना, महापुरुषच आहेत. अमित शहा अत्यंत महान विचारसरणी, महान कार्य त्यांचं, तर हे अत्यंत आदरणीय वगैरे, भक्तांसाठी आदरणीय, पूजनीय वगैरे वगैरे, विश्वगुरूच्या नंतरचे हे दुसरे सेकंड ज्युनियर विश्वगुरू इन मेकिंग असं म्हणूया. तर यांनी एक स्टेटमेंट केलं की भंडाऱ्याच्या प्रचारामध्ये असताना की बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव काँग्रेसवाले त्याचा दुरुपयोग करतायत आणि बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी नेहमीच विरोध केला, त्यांना पाडलं, दोन वेळा पराभूत केलं आणि त्यामुळे त्यांना नाव घेण्याचा अधिकार नाही, हे अमित शहांचं म्हणणं आहे. ठीक आहे, त्यात आश्चर्य म्हणजे काय, मग आता आर एस एसवाले बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, महात्मा गांधींचा तर आर एस एस आणि आर एस एसच्या लोकांनी, संबंधित लोकांनी खूनच केलेला आहे, हत्याच केलेली आहे ना, आणि तरी ते मग आता बाबासाहेब महात्मा गांधींना प्रातस्मरणीय वगैरे वगैरे म्हणतात. त्यामुळे मोदी, शहा किंवा संघाच्या लोकांनी इतरांना शहाणपणा शिकवावा, बाबासाहेबांच्याबद्दल तत्त्वज्ञान सांगावं किंवा कळवळा दाखवावा याला काही अर्थ नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आश्चर्य असं आहे की अमित शहा यांच्या सुरात सूर मिसळून म्हणा किंवा त्यांचं स्टेटमेंट आधीच आहे खरं म्हणजे, ते कधीचा व्हिडिओ आहे मला माहीत नाही, पण नितीन राऊत असं म्हणाले की जे मंत्री होते काँग्रेसचे आणि आमदारही होते आणि मला वाटतं त्यांच्या मागासवर्गीय सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत की होते, अशी सारी पदं काँग्रेसच्या भरवशावर मिळवणारे नितीन राऊत ऐन निवडणुकीच्या वातावरणामध्ये असं म्हणतात की जय भीम म्हटल्यामुळे विलासराव देशमुखांनी माझं मंत्रिपद काढून घेतलं. म्हणजे बघा, निवडणुकीचा वेळ, तो आधीचा व्हिडिओ असेल तर मला माहीत नाही, कारण आता सगळ्या याच्यामध्ये ते केव्हाचे व्हिडिओ आहेत, काय आहे, सगळे काही आपल्याकडे ते पाहणं शक्य नाही. पण आपण महत्त्वाचा मुद्दा असा की त्याची भावना काय, त्याच्या मागची, त्याच्या मागचा इश्यू काय, हा जर विचार केला तर नितीन राऊत यांनी निवडणुकीच्या तोंडावरती अमित शहासारखं असं स्टेटमेंट करावं का? म्हणजे विरोधकांच्या हातामध्ये कोली देण्यासारे देण्याची संधी का त्यांनी वापरावी? आणि ते सरळ सरळ असं म्हणाले की बरं, विलासराव देशमुख हा ते तर गेले, आता नाही आहेत आपल्यामध्ये, पण विलासराव देशमुख ही एक सभ्य व्यक्ती आणि एक चांगला नेता म्हणूनच त्यांची प्रतिमा आहे, म्हणजे इतरांसारखे उथळ नाही. त्याच्यामुळे केवळ जय भीम म्हटल्यामुळे यांचं मंत्रिपद गेलं असेल हे समजणं जरा थोडंसं कठीण आहे, त्यावरती विश्वास बसत नाही.
पण ते म्हणाले की बाबासाहेबांचा काँग्रेसनं नेहमी पराभव केला. आता काँग्रेसनं बाबासाहेबांचा पराभव केला हे खरं आहे, हे खरं आहे, आणि एकदा नव्हे दोनदा केला हेही खरं आहे, ते त्यात काही चुकीचं नाही आहे ते बोलतात. म्हणजे मग ते अमित शहा बोलो की नितीन राऊत बोलो किंवा आणखी कुणी बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेणारे काही जे काही चुकीची मांडणी करणारे लोक आहेत, जे खरे लोक असतील, खरे अनु अनुयायी असतील तर त्यांना ह्या गोष्टीशी देणं घेणं नाही. पराभव झाला काय, जिंकले काय, त्यांना काही बाबासाहेब लहान होत नाही. बाबासाहेब मोठे आहेत म्हणजे मोठेच आहेत, त्यांचं म महत्त्व काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आणि त्यामुळे एक महान व्यक्ती असली की त्या व्यक्तीचं नाव मग ते कोणत्याही पक्षाचे असले ते इतर पक्ष ते मत मतासाठी वापरतात, स्वार्थासाठी वापरतात, याच्यातही दुमत नाही आहे, याच्यातही दुमत नाही आहे. आणि हे सगळेच पक्ष करतात. भाजपासारखा जर पक्ष निर्लज्जपणे करतो, जो या महापुरुषांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या आणि गांधींच्या विरोधातच आहे, स्वातंत्र्याच्या विरोधात आहे, देशविरोधी होता, इंग्रजांनाही सगळी म माहिती द्यायचा स्वातंत्र्य सैनिकांच्या बाबतीत, तो त्या पक्षाचे लोक आणि ते अमित शहासारखे ना फडणवीस, आपल्या फडणवीस म्हणा, गडकरी म्हणा किंवा मग हे आपल्या मोदीसारखे लोक जर असं बोलत असतील, भागवत जर समजा बोलत असतील तर ते त्याला काही अर्थ नाही पाहिजे. पण नितीन राऊत यांनी असं म्हणावं हे आश्चर्य आहे. दोन वेळा पराभव झाला हे खरं आहे. आता का पराभव झाला तर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसच्या विरोधातच होते ना उभे. काँग्रेस हा पक्ष वेगळा होता, बाबासाहेबांचा पक्ष वेगळा होता. बाबासाहेब आंबेडकर आधी एकावन्न ते पंच एकावन्न ते एकावन्न बावन्नला जी निवडणूक झाली होती सेंट्रल प्रॉव्हिन्शियल प्रॉव्हिन्शियल असेंब्लीची, ती एकावन्न आणि बावन्न म्हणजे ऑक्टोबर एकावन्न ते फेब्रुवारी बावन्न अशी जी निवडणूक झाली त्या काळामध्ये काँग्रेसच्या विरोधात होते ना बाबासाहेब आंबेडकर. एवढंच नव्हे तर हिंदू महासभा त्यांच्या विरोधात होती, कम्युनिस्ट पक्ष त्यांच्या विरोधात होता आणि बाबासाहेब शेड्यूल कास्ट फेडरेशनचे उमेदवार होते. त्याच्यामुळे अर्थातच विरोधी उमेदवाराचा प्रचार करणारच ना. बाबासाहेबांच्या बाजूने फक्त अशोक मेहता होते सोशालिस्ट पा सोशालिस्ट पार्टीचे, आणि बाकी क कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी तर त्यांचा कडाडून विरोध केला. आणि त्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकर चौथ्या नंबरवर गेले. मुख्य मुद्दा चौथ्या नंबरवर गेले की चाळीसाव्या नंबरवर गेले की दुसऱ्या नंबरवर पडले हा मुद्दा नाहीच आहे. बाबासाहेब आंबेडकर एक खासदार झाले होणं किंवा न होणं, त्यांचं मंत्री होणं किंवा न होणं ह्यापेक्षा त्यांनी जे समाजासाठी केलेलं आहे प्रामुख्यानं आणि कॉन्स्टिट्यूशन लिहिताना त्यांनी जी जबाबदारी पार पाडली त्याच्यामध्ये अनेक लोक ते कॉन्स्टिट्यूशन लिहितानाही खरं आहे, उगीच हवेतल्या गोष्टी करू नये, पण त्यांचं त्यांचं त्याग, त्यांचं योगदान, त्यांचं जी मेहनत ही बाबासाहेबांचा सिंहाचाच वाटा होता, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं कारणच नाही. अर्थात त्या एका एका कलमावरती अनेक तासोन तास चर्चा झाली, अनेक वर्ष त्याच्यामध्ये गेली आणि त्याच्यानंतर घटना आली. अशी काही बाबासाहेबांनी लिहिली आणि कोणाला दिली, वाचली, अप्रूव्ह झाली असं झालं नाही. ती त्या संविधान सभेमध्ये चर्चा झाली, त्याच्यातही स तीनशेच्या वरती संविधान सभेचे सदस्य होते. महत्त्वाची गोष्ट कशी आहे की हे जे काही आंबेडकरी समाजामधले चुकीची चुकीचं न्याय ची मांडणी करणारे जे लोक जे आहेत ते जे अशी नेहमी बाबासाहेबांनी पराभव केला, बाबासाहेबांनी पराभव केला, भंडाऱ्यामधून बाबासाहेब पडले. बरं, भंडाऱ्यामधून बाबासाहेब पडले ते स्वतंत्र मतदारसंघामधून पडले. पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतंत्र मतदारसंघामधून पडले आणि बोरकर जे होते त्यांच्या विरोधात पडले, बोरकर साहेब. बरं, पहिली निवडणूक बाबासाहेब जे लढले एकावन्न बावन्नची ती निवडणूक होती, तर त्या निवडणुकीमध्ये तो जो जे बाबासाहेब पराभूत झाले ते चौथ्या नंबरवर गेले. पण ते कोण होता हरवणारा, तर तो त्यांचा पर्सनल असिस्टंट होता, तोही मागासवर्गीय समाजाचा होता. म्हणजे मुख्य मुद्दा या दोन गोष्टी आहेत की, आणि त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे चारशे एकोणनव्वद पैकी तीनशे चौसष्ट खासदार निवडून आले होते. विचार करा, म्हणजे काँग्रेस केवढ्या मोठ्या प्रचंड बहुमतामध्ये होती. त्यामुळे त्यांना काँग्रेसला सत्ता स्थापन करण्यासाठी काही कुणाची गरज नव्हती, एक गोष्ट लक्षात घ्या. पण त्याच्या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये जे एक जनरल एक मंत्रिमंडळ झालं नेहरूंच्या नेतृत्वामधलं, त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मंत्री म्हणून घेण्यात आलं. आणि एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे निवडून येण्यासाठी मतदारसंघ नव्हता कॉन्स्टिट्यूशन सभेमध्ये, म्हणजे संविधान सभेमध्ये जाण्यासाठी त्यांच्याकडे मतदार म्हणजे निवडून येऊ शकत नव्हते ते स्वतःच्या भरोश्यावरती. त्यामुळे एकदा बंगालमधून आले आणि एकदा मग जेव्हा बंगाल तिकडे गेलं, पश्चिम बंगाल पाकिस्तानमध्ये गेलं फाळणीनंतर, तेव्हा मग महात्मा गांधींच्या म्हणण्यानुसार काँग्रेसनं त्यांचा उमेदवार त्याला राजीनामा द्यायला सांगितला. राजीनामा देऊन त्यांच्या जागी मग बाबासाहेब आंबेडकर निवडून आले. म्हणजे महात्मा गांधींनी आणलं त्यांना मंत्रिमंडळामध्ये सुद्धा महात्मा गांधींच्यामुळे ते घेत घेतलं गेलं, हे स्पष्ट आहे. हे हे आपण इतिहास का नाकारतो? त्यामुळे एक एक बघा, महात्मा गांधींची तुलना बाबासाहेब आंबेडकरांशी होऊ शकत नाही, बाबासाहेबांची तुलना महात्मा गांधींशी होऊ शकत नाही, कारण दोघांचं कार्यक्षेत्र वेगळं होतं. बाबासाहेब आंबेडकरांचं तो समाज मागासवर्गीय समाज आणि त्या समाजाला माणुसकीचं जीवन जे नाकारलं जात होतं ते मिळवून द्यावं हे बाबासाहेबांच्या समोर होतं. बाबासाहेब या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ते लढाईमध्ये ते नव्हतेच, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आधी आम्हाला सामाजिक सुधारणा आल्या पाहिजे आणि मग ते इंग्रज राहिल्यानंतर येतील वगैरे असे. अर्थात ती त्यांची भावना त्यावेळेस होती, ती काही त्याप्रमाणे जर इंग्रज असते ते स्वातंत्र्य मिळालं असतं आणि त्यांनी किती दिलं असतं हे काही त्याला काही फारसा अर्थ नाही. कारण ह्या बऱ्याच गोष्टी तो एक वर्ग होताच मात्र की बाबा स्वातंत्र्यानंतर पहिले सुधार सामाजिक सुधारणा होऊ देऊ. सामाजिक सुधारणा स्वातंत्र्य मिळून सुद्धा कुठे झाल्या, त्याच्यामुळे तो काही भाग फारसा नाही आहे, पण हळूहळूच होत असतात. सामाजिक सुधारणा रातोरात होत नसतात. टेक्निकली आपण बदल करू शकतो, पण सामाजिक सुधारणा ही वेगळी अशी लांब अशी प्रोसेस आहे, हळूहळू होत असते. पण असो, तो बाबासाहेबांचा विचार होता, त्यामुळे ते स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नव्हते हे खरं आहे, पण ते काही विरोधक नव्हते. म्हणजे संघ जसा विरोधात होता, भाजपाचे म्हणजे त्यावेळी जनसंघाचे लोक जसे याच्या विरोधामध्ये होते, स्वातंत्र्याच्या लढाईच्या विरोधामध्ये, आणि काँग्रेस हे त्या लढाईचं नेतृत्व कर म्हणजे काँग्रेसकडे नेतृत्व होतं ते. आणि त्यातही त्या काळामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वामुळे जसं बाबा मा महात्मा गांधींचं याकडे नेतृत्व आलं स्वातंत्र्य स्व संग्रामाचं, त्याबरोबर ती लढाई व्यापक झाली. कारण महात्मा गांधींनी सगळ्यांना जोडून घेतलं, विविध समाजाला जोडलं, छोट्या मोठ्या मागासलेल्या ह्या सगळ्या. आणि त्या याच्यामध्ये जर आपण म्हणू की बाबासाहेबांची जी एक तीव्रता होती सामाजिक सुधारणेच्याबद्दल, तेवढी ती महात्मा गांधींनी ते जर करायला लागले तर स्वातंत्र्य बाजूला राहिलं असतं, स्वातंत्र्य मिळालं नसतं, मग ते मग ह्याच भानगडी झाल्या असत्या, आपसातच झगडे झाले असते. आणि त्यामुळे असो मुद्दा तो नाही, मुख्य मुद्दा. आणि त्यामुळे हे जे बाकीचे लोक म्हणतात ना तर पुणे करार ते वगैरे, तर बाबा पुणे कराराच्या पद्धतीनंच बाबासाहेब हरले होते, म्हणजे स्वतंत्र मतदारसंघामध्येच बाबासाहेब हरले होते. पण उगीचच आपण काहीतरी बोलायचं म्हणून बोलतात, त्या मित्रांनी हे टाळलं पाहिजे असं मला वाटते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे जे बाबासाहेबांना पराभूत करणारी माणसंही काही फार मोठी नव्हती, सामान्य माणसं होती. एकतर ते काजरोळकर म्हणून जे होते ते बाबासाहेबांचे असिस्टंटच होते आणि हे बोरकर होते, ते दोघंही मागासवर्गीय होते. मुद्दा तो नाहीच आहे, कारण जनतेमधून निवडून यायचं म्हटलं तर अनेक मोठ्या मोठ्या लोकांना पराभव पत्करावा लागतो, हे सत्य आहे. त्यामुळे ती पण ती माणसं त्यामुळे छोटी होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसनी पराभूत केलं, काँग्रेसनी पराभूत केलं, काँग्रेसनी पराभूत केलं असा घोषा लावणाऱ्या किंवा त्याच्यासाठीच आयुष्यभर आपलं काहीतरी झुरत राहणाऱ्या लोकांनी, म्हणजे नितीन राऊतांनी तरी किमान ते कॅबिनेट मंत्री होते, काँग्रेसचे मंत्री होते, कशाच्या भरोश्यावर झाले मग तुम्ही? मग तुम्ही जर खरोखर जय भीम म्हटल्यामुळे एवढं झालं असेल आणि जय भीम हाच तुमच्यासाठी, तर हे मला वाटत नाही एक गोष्ट. पण जय भीम म्हटल्यामुळे किंवा त्यांना असं दाखवायचं आहे की मी बाबासाहेबांचा कट्टर अनुयायी आहे असं वगैरे त्यांना दाखवायचं आहे, तसं जर असेल तर बाबा मग तू काँग्रेसमध्येच कसा कशाला गेला? कारण बाबासाहेब तर काँग्रेसच्या विरोधात होते आणि बाबासाहेबांनी म्हटलंच होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, त्यातून बाहेर निघा म्हणून. बाबा काँग्रेस ही दोनदा पाडलं म्हणून तर बाबासाहेबांचे अनुयायी अविचारीपणाने नेहमी विरोध विरोध काँग्रेसचाच विरोध करतात. काँग्रेस तुम्हाला निवडून कशी देईल यार, मला काही कळतच नाही. कुणीही असो, सख्खा भाऊ जरी असेल तरी, जसं समजा बाळासाहेबांच्या आंबेडकर जे तीन पक्ष आहेत, तीन भावांचे, तर एक दुसऱ्याच्या विरुद्ध राहिल्यानंतर ते नॅचरली एक दुसऱ्याच्या विरुद्ध प्रचार करणार ना, असं थोडंच होते. आणि त्यात काही चुकीचं नाही आहे. हां, त्यात मर्यादा सांभाळली पाहिजे हे बरोबर आहे, त्यावेळेस तर काही तसा भाग नव्हता. मुख्य मुद्दा मला या प्रसंगी सांगायचा आहे की नितीन राऊतांनी अशा प्रकारची कशाला इलेक्शनच्या तोंडामध्ये तोंडावरती हे इलेक्शनच्या इलेक्शन समोर असताना कशाला हे सगळे मुक्ताफळ हे करायची? अमित शहानं तसंच बोलायचं, नितीन राऊतांनी तसंच बोलायचं आहे, काय प्रकार आहे? उगीच काँग्रेसला बदनाम करायचं का? काँग्रेसनं काँग्रेसचं काम केलं, तुम्ही तुमचं काम करा ना. आणि तुम्हाला काँग्रेस एवढीच वाटत सोडून द्या, नितीन राऊतांनी सोडून द्यावी, कशाला तिथे राहायचं? बाबासाहेबच म्हणत होते की नको काँग्रेस नको, तर मग तुम्ही कशाला काँग्रेसच्या भरोश्यावर मंत्रिपद, आमदारकी आणि ते अध्यक्षपद सांभाळता, सगळी सत्ता उपभोगता, मजा करता आणि वरून पुन्हा काँग्रेसला बदनाम करण्याचा प्रयत्न करता. मला एकच वाटते या प्रसंगी की काँग्रेसवाल्यांनी हे सरळ समजून घेतलं पाहिजे. बरेच लोक असे आहेत आणि काँग्रेसवाले सुद्धा, अरे तुम्हाला स्वातंत्र्याच्या लढाईमचं नेतृत्व करणारे महात्मा गांधी आणि जागतिक दर्जाची मान्यता आहे त्यांना यार.
साऱ्या जगामध्ये महात्मा गांधींना मानलं जाते. आणि मी तर अनेकदा म्हटलेलं आहे की बुद्धानंतर खऱ्या अर्थानं मातीतून उगवलेला जर कोणी बुद्ध असेल तर महात्मा गांधी आहेत. महात्मा गांधी प्रॅक्टिकल आहेत, जगले आहेत. आणि त्यामुळे बुद्धाचे वारसदार त्या अर्थानं, प्रॅक्टिकल या अर्थानं जर म्हटलं तर तिथे महात्मा, आणि ते प्रॅक्टिकल प्रयोगच आहे. त्यांनी म्हटलंही आहे की माझं जीवन हे हा हीच माझी प्रयोगशाळा आहे. आणि मुद्दा कसा आहे की या याच्यामध्ये चुकीचं नॅरेशिव नॅरेशन कशाला पसरवता तुम्ही? आणि म्हणून काँग्रेसवाल्यांनी सुद्धा किंवा पुरोगामी चळवळीतल्या लोकांनी सुद्धा महात्मा गांधींचं नाव विसरता कामा नये. महात्मा गांधीचे उपकार अनेक अनेकांच्यावरती आहे. देशासाठी महात्मा गांधींचं मोठं योगदान आहे. अनेक वर्ष जेलमध्ये गेले राहिले, बॅरिस्टर तेही होते, ते काही असे हे नव्हते की रस्त्याने फिरणारे कोणी नव्हते किंवा बोगस डिग्रीवाले नव्हते, बॅरिस्टर होते ते, किंवा मोदी किंवा शहासारखे कोणी नव्हते किंवा संघवाल्यासारखे कोणी नव्हते. अशा परिस्थितीमध्ये गांधींचं नाव विसरून फुले शाहू आंबेडकरांचं नाव जरूर घ्या, शिवाजी महाराजांचं नाव जरूर घ्या, त्याच्याबद्दल वादच नाही, ते तर महापुरुष आहेतच, त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा घ्यायचीच आहे. पण घ्यायची तर प्रेरणा महात्मा गांधींचं नाव तुम्ही का विसरता? कुणाची मतं जातील असं वाटते? बीजेपीचे तर तुम्हाला मिळणार आहे, संघाचे तुम्हाला मतं मिळणार नाहीत, गोडसेवाद्यांचे तुम्हाला मतं पाहिजे नाहीत, मग कुणाची मतं जातील म्हणून तुम्ही गांधींचं नाव घ्यायचं टाळता? हे काँग्रेसवाल्यांनी हे जे पाप केलेलं आहे ना, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहे. त्याच्यामुळे यापासून सावध राहा. काँग्रेसवाल्यांनी गांधींचं नाव घेतलंच पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही घ्याच असं माझं म्हणणं नाही आहे, कारण नाव घेणं, जय जयकार करणं ह्या निव निव्वळ थोतांडबाजी असते, त्यांना काही होत नाही. तुमच्या जगण्यामध्ये तो विचार किती प्रमाणात आहे हे महत्त्वाचं आहे. कुणी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं काय आणि कोणी तुकारामाचं नाव घेतलं काय आणि कोणी आणखी कुणाचं नाव घेतलं काय, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही त्या महापुरुषांचे विचार जर आपल्या जगण्यामध्ये आणाल, प्रामाणिकपणे जगाल तर तुमचा फायदा होईल, तरच समाजाचा फायदा होईल, तरच देशाचाही फायदा होईल. नुसते नारेबाजी करून काही होत नाही. आणि त्याच्यामुळे नितीन राऊत सारख्या लोकांनी सुद्धा अशा अशा थिल्लर गोष्टीकडे लक्ष देऊ नये, असे थिल्लर युक्तिवाद करू नये. बाबासाहेबांच्याबद्दल त्यांना जर खरंच प्रेम असेल तर त्यांनी, आणि काँग्रेसच्याबद्दल राग असेल, काँग्रेस सोडून द्यावी ना, सोडून द्यावी, कशाला उगीच ह्या गोष्टी करायच्या. आणि काँग्रेसवाल्यांनीच याचा विचार केला पाहिजे. याच्यानंतर तरी आता ही महाराष्ट्राची निवडणूक संपलेली आहे, आता राहुल गांधी आणि काँग्रेस यांनी कठोर व्हावं, जे जे असे नाटकं करतात त्यांचा बंदोबस्त करावा आणि नव्या पिढीला संधी द्यावी असं मला वाटते. नाहीतर पुन्हा काँग्रेसला वाईट दिवस, जे काही चांगले दिवस यायला सुरुवात झाली ते पुन्हा वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही. बॅलन्स ठेवावा, सर्व महापुरुषांचा सन्मान करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.